संध्याकाळच्या चहासाठी अगदी मस्त अशी खारी तयार होती. आणि मला एक सांगा, तुम्ही चहासोबत खाण्यासाठी खारी, बटर का चहाचं चपाती काय खाता? आणि मी आहे ना पहिल्यांदाच ही खारी घरी ट्राय करून बघितली, खूप छान झाली, लेअरसुद्धा खूप छान पडलं त्याला. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आणि ही खारी बघू शकताय, अगदी खुसखुशीत अशी खारी झाली. खारी बनवली आहे ना ती घरातल्या साहित्यामध्येच बनवली, फक्त आहे ना ट्रिक थोडीशी वेगळी लावली आहे मी, पण खारी बघू शकताय याला अगदी फुलासारख्या पाकळ्या पडलेल्या आहेत. तर ही खारी बनवत असताना आहे ना याला वेळसुद्धा जास्त लागला नाही आणि खारीसुद्धा आहे ना अगदी झटकीपट करून तयार झाली. कुणाला सुद्धा आहे ना सहज जमल इतकी सोपी आणि साधी पद्धत आहे. रेसिपी जर म्हणाल ना एकदम सोपी रेसिपी आहे, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं एक परात घेतली मी, या परातीमध्ये आहे ना तूप घेतलेले. तर हे आपण बाहेरून जे तूप आणतो ना तेच आहे, माझं घरातलं तूप होतं ते संपलं होतं, म्हशीचं तूप, म्हणून मी काय केलं देशी गाईचं तूप घेतलेले. आता हे ना देशी गाईचं तुपाचं जर प्रमाण म्हणाल ना तर 3 चमचे तूप घेतलेले, त्यामध्ये आहे ना 3 चमचेच मैदा घालायचा आहे आणि हा मैदा आणि तूप चांगलं फेटून घ्यायचंय. हे मिश्रण आहे ना पूर्ण हलकं झालं पाहिजे, अगदी क्रीमी झालं पाहिजे हे मिश्रण. आणि जर तुम्हाला आहे ना तूप जर वापरायचं नसेल ना तर तुम्ही आहे ना डालडा सुद्धा वापरू शकता. डालड्याने सुद्धा आहे ना छान खारी होती. फक्त डालडा जर घातला ना तर काय होतं, आपण खात असताना आहे ना टाळ्याला चिकटतो डालडा, म्हणून मी आहे ना तूप वापरलं इथं. आणि तुपाने आहे ना तेलकट सुद्धा जास्त होत नाही, अगदी कमी तेलकट होती. पण जो आपण पुढची जी स्टेप करणार आहे ना ती स्टेप खूप महत्त्वाची आहे, त्यासाठी आहे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर बघा अगदी मिश्रण आहे ना पातळसर झाले, अगदी क्रीमी झालंय हे मिश्रण. आता हे मिश्रण मी काय करणार आहे, एका साईडला परातीमध्येच लावून घेणार आहे, जास्त भांडी भरवायची नाहीयेत. आता इथं बघा त्याच परातीमध्ये ना 1 कप मैदा घेतलेला आहे आणि बाजूला जो आपण मैदा ठेवला होता म्हणजे टोटल 1.5 कप मैदा घेतलेला आहे इथं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, मीठ अगदी जेमतेम घाला, जास्त खारट करू नका. चवीसाठी ना इथं ओवा घातलाय, तर तुम्ही ना जिरा सुद्धा घालू शकता, जिऱ्याने सुद्धा आहे ना फ्लेवर छान येतो. तर इथं मी फ्लेवरसाठी घेतलेले आहे. आता इथं बघा लिंबू घेतलेले आणि ह्या लिंबाचा रस आहे ना आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी अर्ध लिंबू घेतलेलं आहे मी आणि हे अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. यामध्ये लिंबानी आहे ना काय होतं, कमी तेलकट होतात, जे आपण खारी करतो ना ती कमी तेलकट होते, तेल कमी पिते खारी. आणि यामध्ये आहे ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जे आपण रस घातला होता ना लिंबाचा तो. आता इथं आपलं थोडंसं एक चमचाभर तेल घातलेलं आहे, कारण लिंबू घातलंय म्हणून मी तेल घातलेलं आहे इथं.
जर तुम्हाला लिंबू नसेल घालायचं, नाही घातलं तरी हरकत नाहीये, पण आहे ना लिंबाने आहे ना कमी तेलकट होते खारी, त्याच्यामुळे लिंबू अवश्य घाला. आणि हे सगळं आहे ना मिश्रण आपल्याला पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय. आता जो आपण बाजूला बघा मैदा आणि तुपाचं जे मिश्रण केलं होतं ते या पिठाला चोळून घ्यायचंय आणि अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचंय. पिठाला आहे ना चांगली बाइंडिंग आलं पाहिजे, त्याच्यामुळे आहे ना काय होतं पीठ मळायला आहे ना पाणी कमी लागतं आणि आपल्याला जसं पीठ हवं आहे ना तसं मळता येतं. तर बघू शकता याचा आहे ना मुटका चांगला होतोय, अगदीच कडक होतोय मुटका, अगदी भुसभुशीत असा मुटका होत नाहीये. आता यामध्येच ना 1 कप पाणी घेतलेले. आता बघा मी तुम्हाला दाखवणार आहे पुढं की याला पाणी सुद्धा अगदी कमी लागतं. जितकं तुम्ही आहे ना मोहन व्यवस्थित चोळून घेताना पिठाला तितकंच पाणी चांगलं लागतं. आणि हे पीठ चांगलं आहे ना मळून घेतलेलं आहे बघा, एका टोपामध्ये मी काढून ठेवणार आहे. आणि बघा एवढं पीठ मळण्यासाठी आहे ना फक्त आहे ना अर्ध्यातलं पण आहे ना अर्ध पाणी लागलेलं आहे, जास्त पाणी सुद्धा लागलेलं नाही. हे पीठ आपल्याला ठेवायचं 15 मिनिटं साईडला. आता या आपल्याला करायचं आहे साठा. साठा घातल्यामुळे ना साठा केल्यामुळे काय होतं लेअर चांगले पडतात खारीला. आता 3 चमचे तूप घेतलेले आणि 3 चमचेच आपल्याला आहे ना मैदा घ्यायचा आहे. तर हे मी इथं मैदा घेतलाय, तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता. तांदळाच्या पिठाने सुद्धा आहे ना लेअर खूप छान होतात. आता माझ्याकडे काही तांदळाचं पीठ उपलब्ध नव्हतं म्हणून मी काय केलं मैदाच घेतलेला आहे. आणि हा साठा आहे ना चांगला एकत्र करून घ्यायचा आहे. बघा तुम्ही साठा करत असताना आहे ना साठा अगदी जास्त पातळसर करू नका. कसं असतं तुपाचा साठा म्हटलं की थोडंसं बघा गरम असलं ना की तुपाचा साठा थोडासा वितळायला सुरुवात होते, त्यासाठी आहे ना हा साठा करतानाच परफेक्ट करायचा. आणि टोटल आहे ना 15 मिनिटं झालेत आपण पीठ ठेवलेलं, पीठ सुद्धा चांगलं मुरलेलं आहे. हे पीठ काढून घेणार आहे मी. आणि तुम्हाला आहे ना सुरुवातीला दाखवलं बघा पिठाला अगदी हलकेसे बबल्स आले ना तर पीठ चांगलं मुरलंय असं समजून जायचं. याचे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचेत आणि पीठ घालून आहे ना मैदा लावून चांगली पातळसर पारी लाटून घ्यायची. म्हणजे आपण चपातीला जशी पोळी लाटून घेतो ना त्याच्यापेक्षा पातळसर लाटून घ्यायची. तर यामध्ये ना थोडं थोडं आहे ना मी पीठ लावून ही चांगली आहे ना पोळी बघा लाटून घेतली. आणि बघा पोळी लाटत असताना आहे ना खालचा पळपुटाचा आहे ना बेस तुम्हाला दिसत असेल, पूर्ण दिसतोय बघा. पापड जो आपण लाटतो ना तर पापडापेक्षा सुद्धा अगदी पातळसर ही पोळी लाटून घेतलेली आहे. जितकी पातळसर लाटून घ्याल ना तितकेच लेअर चांगले पडतात याला. आणि मी सुरुवातीलाच ही म्हणजे पहिल्यांदाच खारी ट्राय केली, खरंच खूप छान झाली खारी. पण माझ्याकडून गडबड एक काय झाली, मी जी शेवटच्या ज्या कट केलेल्या होत्या आणि तुम्हाला पुढं दिसणारच आहे, शेवटच्या ज्या कट केल्या होत्या ना त्या पहिल्यांदा टाकल्या तळण्यासाठी. असो, तर थोड्याफार तर चुका होतातच. आता बघा पारी चांगली लाटून घेतली, पोळी लाटून घेतली, यावर साटा केलेला तो चांगला एकसारखा पसरून घ्यायचा आहे आणि पीठ घालायचं यावर. पीठ अवश्य घाला, पिठामुळे काय होतं, पारी एकमेकांना आहे ना, जी पोळी आपण लाटलेली आहे ना ती एकमेकांना चिटकत नाही. आणि इथं आहे ना बघा, टोटल 6 ते 7 गोळे झाले माझे एकाच आकाराचे आणि हे चांगले लाटून घेतलेले आहेत मी. आणि यावर आहे ना प्रत्येक वेळेस पोळी ठेवली की त्यावर साटा घातलेला आहे आणि थोडंसं पीठ भुरभुरून घेतलेलं आहे. तर मी ज्यावेळेस हे केलं ना तर अगदी झटकीपट केलेलं आहे. गोळे केल्यानंतर मी अजिबात फ्रीजमध्ये ठेवलेले नाही आहे आणि ही प्रोसेस आहे ना अगदी पटकन होती. मी इथं बेक करण्यापेक्षा आहे ना तळून घेतले ना तर ह्याला लेअरसुद्धा छान पडतात. आणि हे ना बघा एकावर एक असे लेअर ठेवून आहे ना 6 ते 7 पोळ्यांचा लेअर माझा कंप्लीट झालेला आहे. एकावर एक अशा घड्या घालून घ्यायच्या त्याच्या आणि वरच्या घडीला सुद्धा आहे ना आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचंय, म्हणजे आपण जो साटा केला होता तो. आणि यावर आहे ना परत थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचंय. आता याची ना परत आपल्याला घडी घालायची आहे. तर बघा जितक्या घड्या तुमच्या जास्त असतील ना तितकेच लेअर चांगले पडतात खारी करत असताना आपण. आणि याला आहे ना मी दिलाय स्क्वेअर आकार दिलेला आहे, म्हणजेच चौकोन आकार दिलेला आहे. आणि बघा छान ह्याची आहे ना पॉकेट तयार झालेले आहे, अगदी स्क्वेअरमध्ये आहे ना छान मस्त तयार झाले. आता वरतून सुद्धा आहे ना थोडंसं पीठ लावून घेणार आहे मी आणि अगदी हलक्या हाताने आहे ना आपल्याला हे अगदी पातळसर नाही करायचं. आपण लाटत असताना बघा आपल्याला कळतं की किती लाटलं पाहिजे, तर त्यानुसारच आहे ना लाटून घ्यायचं. आणि तुम्हाला दिसत असेल मी इथं लाटतीये कशी, ती अगदी हलक्या हाताने लाटतीये, जास्त दाब देऊन लाटायचं नाहीये. तर मी थोडंसं आहे ना मोठं केलेलं आहे, जो गोळा होता ना आपला तो थोडासा मोठा केलेला आहे आणि एवढाच मला बास झालाय. आता मी काय करणार आहे, एक चाकू घेणार आहे आणि ह्या चाकूने आहे ना तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी की याचे आहेत ना लेअर कसे पडतात ते. तर बरोबर मध्ये कट केलेला आहे आणि तुम्हाला असं झूम करून दाखवते. तर बघा याच्या लेअर अजिबात एकाला एक चिकटलेल्या नाहीयेत, परफेक्ट अशा ओपन झालेल्या दिसत आहेत आणि असेच ओपन झालेले पाहिजेत. त्यासाठी आहे ना साठा आणि पिठाचं जी कन्सिस्टन्सी आहे ना ती व्यवस्थित पाहिजे. जर तुमचा साठा अगदी पातळ झाला ना तर लेअर ओपन होत नाहीत. आणि याला आहे ना तुम्ही अशा सुद्धा आहे ना फ्राय करू शकता किंवा आहे ना बेक करू शकता, पण मी काय करणार आहे, फ्रायच करणार आहे. बेक करण्यासाठी वेळ जास्त लागतो, पण फ्राय केली ना तर अगदी कमी वेळात होऊन जाते. आणि याला आहे ना मी थोडीशी मुरड घालणार आहे अशी बोटानी, आणि बघू शकता अगदी फुलासारखी ही याच्या लेयर आहेत ना त्या ओपन होतात जर अशी मुरड घालून केली तर. आणि थोडीशी आहे ना ही मुरड जी घातली आहे ना आपण ती थोडीशी लाटण्याने लाटून घ्यायची, जेणेकरून आहे ना याच्या लेयर बघा चांगल्या अशा ओपन होतात, जे पदर आहेत ना ते चांगले ओपन व्हायला सुरुवात होती. इथं तेल गरम करायला ठेवलंय मी आणि अगदीच कडकडीत तेल गरम करून घ्यायचं नाहीये, अगदी हलकंसं गरम पाहिजे. जसं आपण कचोरी तळण्यासाठी तेलाची कन्सिस्टन्सी असते ना अगदी सेम तशीच ठेवायची, किंवा तेल पहिल्यांदा पूर्ण तापवून घ्यायचं, गॅस अगदी लो करायचा आणि मग या खारी आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायचेत. आणि तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे बघा, याला आहे ना अगदी हलके हलके आहेत ना बबल्स येतात, त्यावेळेस काय होतं जी खारीची लेअर आहेत ना ते ओपन व्हायला सुरुवात होती. अगदी फास्ट गॅसवर जर भाजलं ना तर काय होतं तेलसुद्धा खराब होतं, शिवाय खारीला लेअरसुद्धा चांगल्या येत नाहीत. आणि मी आहे ना खारी तळत असताना आहे ना यातलं जे तेल होतं ना ते अजिबात खराब झालेलं नाहीये. काही वेळेस काय होतं जर साठा आपला व्यवस्थित जर झालेला नसेल ना तर तेल खराब होतं आणि मग ते तेल आहे ना आपल्याला पुढं यूज करता येत नाही. पण हे तेल आहे ना तुम्ही जर साठा तुमचा व्यवस्थित असेल ना तर हे तेल तुम्ही परत वापरू शकता. आणि ह्याला आहे ना अगदी खारीला लेअर छान आलेले आहेत, खमंग अशी भाजून घ्यायची खारी. आणि खारी आहे ना बघता बघता ही तर तयारसुद्धा झालेली आहे चहासोबत खाण्यासाठी. अशी खारी आहे ना तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझ्या चॅनलवर कोणते व्हिडिओ कसे पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत, तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची. आणि मी काय केलं आहे इथं खारी आहे ना 1.5 कपामध्ये बघा अगदी अर्धा किलोला सुद्धा जास्त तयार झालेली आहे. मस्त गरमागरम चहा करणार आहे आणि माझी मुलं आणि मी याचा आस्वाद घेणार आहे. सोबत तुम्ही सुद्धा या चहा प्यायला. चला तर मग भेटूया अशा छान छान.